नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बसवेश्वर जयंती आणि अक्षय तृतीया, तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस खूप शुभ मानला जातो. सकाळची छान देवपूजा करून झालेली आहे आणि आज उंबरठा पूजन करणे खरंच खूप शुभ असतं. तर देवपूजा केल्यानंतर आज मी उंबरठा पूजन केलेले. एरवी काय करते, उंबरठा पूजन झालं मग मी देवपूजा करते. तर बघा, आजच्या दिवशी ना साडेतीन मुहूर्तापैकी एक असा हा दिवस असतो, अगदी शुभ दिवस. जसं की बघा, आपलं जे पित्तर वगैरे असतात, जसं की बघा आपले जे वारलेले, जसं की कोणाचे सासरे म्हणा, कोणाचे सासूबाई, तर त्यांना संतुष्ट करण्यासाठी आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि त्या नैवेद्यावरती आंबा पिळायचा असतो. काही जण ना आंबा पाळतात अक्षय तृतीयापर्यंत. जसं की बघा, नैवेद्य दाखवल्यानंतरच आंब्याचे पदार्थ, आंबा वगैरे खातात, असं बरेच जण पाळतात. आपल्या घरात ना आमचे सासरे पाळत होते, त्यांच्या आईवडिलांच्या फोटोला नैवेद्य दाखवल्याशिवाय अण्णा अजिबात आंबे खायला सुरुवात करत नव्हते. तर आपल्या घरात असं आता सध्या कोण पाळत नाही. तर बघा, उंबरठा पूजन झालं की दिवा लावणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. दिव्याची पण पूजा करून घेते आणि फुलं वाहून घेते. आजच्या दिवशी बरेच जण नवनवीन वस्तूची खरेदी करतात. तर कोण गाडी घेतं, कोण कुठल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतं, तर कोण सोने खरेदी करतं. सोने खरेदी करणं पण खूप शुभ मानलं जातं. जास्तीचं का नाही पण थोडं का होईना खरेदी करणारे करत असतात. चुलीला पोतारा देऊन घेतलेले आईनं, तर चूल पेटवायचे बेताने आईने बघा तयारी करून ठेवलेले. तर जेव्हा पोतारा चुलीला देतो ना, खरंच त्यावेळेस जेव्हा हळदी कुंकू लावून पूजा करतो, खूप छान वाटतं.
बरा दिवस एक.
आज ना मी भजीसाठी बागेतलं आपलं जे ओव्याचं पान आहे, काय सकाळी दिलंय ना खायला. थांब पहिलं तुझ्याकडं शेव, मी आत येत नाही. काय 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 जाय जुई, काम आहे ग मला. खाऊन बसलेत सकाळ सकाळी. ह्यांना ना सतुरीचं अडकणे घालतो, खातात आणि निवांत बसतात. बसा तुमचं चालू द्या, खेळा बहिणी बहिणी. हा हा खेळा खेळा. हे बघा आपलं हे असं ओव्याचे पान वापरणार आहे मी आज भज्यांना. म्हटलं आता एवढं बागेत आहे तर ह्याचा वापर करूयाच. आणि टेस्ट पण. आणि बरेच ताई म्हणतात हे ओव्याचं झाड नाही आहे, नसेल ओव्याचं शंभर टक्के, पण ह्याला सुगंध इतकं छान आहे ना, सेम ओव्याचा फ्लेवर. तर ह्याला ना आपण सगळं घेऊया. ह्याच्यात मिरचीचं पण रोप आलं आहे, स्वच्छ धुवून घ्यावं लागतील पानं. वरती एक पक्षी आहे, दिसते की नाही माहित नाही, जांभळ खातोय आणि खाली पाडतोय. जांभळ पाडतोय खाली. हे पानं बघा स्वच्छ धुवून मोठं मोठं कट केलंय. अक्का घातलं तर पण चालतंय. आणि कांदा विसरला होता मेन, तर हे कांदा पण सगळं मिक्स करून घेते. आणि जेव्हा भजी करणार ना त्याच वेळेस सोड्याचा वापर करून घेते. चल तर हे सगळं मिक्स करून घेते. शिजल्या डाळ लय लय. अजून जरा पाणी घालू काय आमटीला? ह्यातच खंगाळ आणते की. तर ही कांदे आहेत ना चुलीत आपलं भाजायला टाकायचे. खोबरं बारीक करून घेतलं मिक्सरला. आधी मी खोबरं बारीक करून घेते, परत नंतर कांदा लसूण आलं ह्याची पेस्ट करून घेणार आहे. आणि ही जी पत्रोळी आहे ना, तर ही पत्रोळी आमच्या इथं अक्षय तृतीयेला म्हणा किंवा दसऱ्या दिवशी अशा बऱ्याच बऱ्याच वेळा ना तर गुरव देतो. तर ही पत्रोळी आपल्या घरात कितीही जरी पत्रोळी असली, दुकानात जरी विकायला असली तर गुरव देत असतो देवळातनं, हे आणत असतो आपण, कारण की आपण बलुतेदारी पण देत असतो आणि तो एक मान असतो की गुरुवाकडनंच आणायचं. तर ह्याच्यामध्येच नैवेद्य भरायचंय. तर आता बघा गुरु काका येऊन देऊन गेले. तर सगळ्यांसाठी आणखीन एकदा चहा ठेवलाय. तर म्हटलं चला, परीची सईची पण आंघोळ झाले आणि आईना पण परत एकदा द्यावं लागतं. आणि विशेष म्हणजे आज नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवता येत नाही ना कोणाला, त्यामुळं. ए चोर, आमचं काय घेऊ नको. हा काल भांडे तयार केले आणि आमच्यात इथलं साहित्य घेऊन पुरणपोळी केलं अक्षय तृतीयाचा. आणि हा निवड टाकूट अशा निवड चालतंय काय? हा, कपडे वगैरे सगळे धुवून घेतली. म्हणलं आता आमटी आणि पुरणपोळी बनवावं. आणि याच्यासाठी बघा थोडं भाजलेल्या कांद्याचं वाटण, खोबरं, लसूण, आलं घेतलंय, कोथिंबीर वरून टाकणार आहे. आहा आई मी आलो म्हणाला, आईला ऐकू येत नाही, जोरात म्हणायचं. आईचं बाळ पारूस आहे, आंघोळ करून नैवेद्य दाखवा.
आई ओ आई मी आलो.
झोपून झोपून दमली काय?
आई मी आलो.
झोपून दमली झोपून. आ किती साडेआठ पर्यंत झोपली आज? किती वाजले तो आई? किती वाजले तर? हा हे परू किती वाजले?
हा? मला काय माहिती, मी बाहेरच आहे.
हम्म हम्म चोरून घेऊ नको हा साहित्य माझा. तर ह्याच्यामध्येच ना मी आपलं काळा तिखट, लाल तिखट, थोडं घरकुल मसाला, हे सगळं मिक्स. अशी टेस्ट खूप लागते असं घरकुल टाकलं की मसाला. परू माझं साहित्य चोरून घेऊ नकोस. परू बाई, परू बाई. अण्णाला चालतंय म्हणा आजीला. आजी म्हणते खायचं नसतंय. कुठल्या आजोबाला ना तसं खाऊ वाटतंय का? खात खात स्वयंपाक चालू आहे तिचा. अण्णाला निवत दाखवते म्हणते त्या चिपट्या तिच्या. <laughs>
ती बघ, हुंडा भरून पुरणपोळ्या केल्या त्या.
बघू बघू. आगो आगो बाई, खरंच की आई <laughs> लाटून केल्या, लाटून उंड भरून
चाळणी नाही तर माझ्याकडे असं उखळात करून हा
उकळात काढून केल्या. परीला अशी जर माती आणून दिली ना चांगली आई, भांडे करू शकते बघा. डेरा बिरा किती चांगलं केलं बघा ते.
आणून द्या.
कसली माती असते काय माहिती ते. ती काय करले भाजी
हम्म.
वाटतंय काय?
टाकले मोठ्या होते काय का?
नाही नाही बरं
हाय का नाही बारक्या धरले मी.
नाही, असंच बारक्याच बसायले, मोठ्या नको.
हा.
आज ना माझ्या जावेच्या मुलांना पण जेवायला मी सांगितलेले आशाताई, तर त्या काही कारणामुळे गेलेत बाहेर. म्हटलं चला पुरांना पण बोलवा, तर दोघांना पण सगळ्याच करूया आई पोळ्या. आता पुरण ठेवायला पुरण ठेवायला नको आता.
नको नको.
हम्म छान व्हायला लागले त्या
हा. त्यांनी पातळ केली.
कणिक पातळ. हा पोळ्या चांगलं झालं की मग बरं वाटते बाई, नाही तर नको वाटते करायला.
आजी, आजी, आजी.
हम्म.
हा, आणि ती गुळून ही आहे ती वत त्यात.
कशात ह्यात होतो का?
हा, वतायच त्यात, त्यात वतायच.
गुळून दुसरं काय होतं?
वत वत सगळे. हा, वत. हा, आणि ही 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 ठेवून निवत आणि ह्याचा निवत दाखवायचा अगरबत्ती.
हम्म. निवद कुठं इथं ठेवू का पुढं?
हा, ठेव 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 ठेव. ती पत्रूळ खाली ठेवायचं असतं.
पत्रा खाली.
हा, ठेवायचं असते पत्रूळ खाली. आता कसं उचलणार?
हं,
नको रे, थांब थांब, मी मी उचलते थांब, मी उचलते थांब,
आधीच सांगायचं ना.
हा.
मी उचलते थांब.
चौका चौका.
ठेव.
हम्म.
हळूच ठेव.
हम्म. आंबा आंबा कुठे होते?
आता हं, अगरबत्ती ह्या.
आंबा आंबा.
आंबा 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 कुठे होते? चल.
काय बनवाली तू?
बाहुलीला ड्रेस.
अयो, असलं चांगलं गेरवा फाडली तू परी. हा,
हाय.
ए तू जेवला का?
हा.
काय जेवला सांजल तुम्ही? जेवलाय? हा, सुट्टीला आलाय, सुट्टीला बाळ, सुट्टीला. करमताय का? करमताय? परी कशाला फोडले हे, फाडलेस बाळा हे चांगलं. सुई टाकशील बेडवर. एवढं फाडल्यासारखं ड्रेस चांगला व्हायला पाहिजे का नाही का सोनू? कशी करते का माहिती आता. ड्रेस झाल्यावरच दाखवते आता. हा
हात छान आहे ना. एवढा छान काढून तसलं घालाय.
हम्म.
अगं नाही ग, बोल मला वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळं घालायचं.
Bye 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 bye.
नैवेद्य दाखवून झाल्यानंतर दोघा भावा भावांना जेवायला वाढलेला आहे. आणि मी तुम्हाला म्हणले ना, माझ्या जावेच्या दोन्ही मुलांना जेवायला बोलवलं होतं मी. हे बघा, बच्चे कंपनी निवांत आपल्या पंक्तीत बसून जेवल्यासारखं जेवायले आहेत. तुम्हाला सांगते, जेवणं कमी आणि ह्यांच्या गप्पा गोष्टी चेष्टा मस्करी तर एक घास खायला एक पाच सात मिनिटं लावत होते. का माहिती ह्या लोकांना कसं काय इतकी मजा येते देव जाणो एकमेकांचे खोड काढण्यात. ही एवढं खाती आणि ती तेवढं खाती.
कुठं चाललं माहितीये? पोहायला. कुठं येणार आहे पोहायला?
होय.
मग दीदी टॉवेल बिवेल घेतले आपले, डिबुक डुबुक पोहून येणार.
नाही.
सांजल तुम्हाला येते पोहायला? होय, कधी शिकलंय?
हा
लय दिवस झालं.
लय दिवस झालं. करमते सांजेला मामाच्या गावात करमते? विहान तुला तुझ्या पप्पाच्या घरात करमतंय? कुठे करमतंय? पप्पाच्या घरात. चला, तुझी पिशवी कुठे आहे? आता छोटे दीदी पोहायला शिकणार आहे, शिकल्या पोहायला. शेततळ्यात मस्तपैकी उडी टाकून पोहणार आहे. काय छोटे दीदी, मोठे दीदी, तुम्ही पोहायचं नाही, चेहरा काळा पडताय. काय ओके, काय पाण्याची बाटली बरं की पिलो, पाण्याची बाटली.
विहान येतोस काय पोहायला?
<laughs> विहानची सांजलची जोडी झाले.
पोहायला म्हणजे माहिती असेल का?
होय विहान, होय रे, विहानची सांजलची जोडी झाले, जोडी जोडी.
करून जायचं नाही.
काय करून जायचं नाही?
न करून नाही जायचं.
लॉक करून मग दरवाजा उघडं ठेवून जायचं, दरवाजा उघडं ठेवून जायचं का विहानला यायला जायला?
दरवाजा उघडून जायचं म्हणते. हा. हा.
<laughs> तुला यायला जायला
हा, कधी जायला?
घरी जायला वय ब पाच वाजता येणार वय.
हा, पप्पा जाता यायला. हा.
दुपारचे वाजलेत बघा तीन. तर एक दिवसाच्या गॅप नंतर परत परला घेऊन चाललोय मळ्याला. आज साई काय पोहणार नाही, कारण की सवळा पाण्याने आणि पोहल्यानंतर ना साठलेलं पाणी असते, त्यामुळे थोडं चेहरा काळच पडतंय. पण परला आता शिकायचं म्हटल्यानंतर एवढं तर ना सहन करावंच लागणार आहे. रस्ते पण घेतले, तरी पण बॉटल पण घेतलं, एक टॉवेल घेतले. तर जवळच गॅरेज आहे, तर हे गेलेत बघा गाडीचा हवा चेक करण्यासाठी. चला तर डायरेक्ट आता मळ्यातच भेटू. किती गो झाडा लागले तर गरम गरमी. सोनू तू नको उडी मारू. बापरे, भयंकर ऊन, भयंकर झाडा. कधी एकदा पावसाळा चालू होते आणि कधी एकदा दररोजच्या शेतातली कामं चालू होते असं वाटायला लागलंय. बरोबर आहे. बाटली बांधून जात आहे का असंच जात आहे? इथं बघा सई बसल्या निवांत झाडावरती उभा राहून गारव्याचा आनंद घेते आणि ह्याच हेच उड्या मारते आणि ह्याच हेच पोहायला शिकते. प्रगती झाली आहे. चिमणे आले तुला बघायला परी माग हाय त्या माग. पारवे पारवे का नाही हो? पारवा पक्ष. जावा जा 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 बिंदास जा.
जा अजून आत.
आणि आपलं शेततळ आहे ना, हे पंचवीस फूट शेततळ खोल आहे बघा हे आपलं.
पुढे जा परी, पुढे जा, पुढे येड.
तर शेततळ करून किती वर्ष झाले हो? सात आठ वर्ष नाही, आणि असताना झाले ना, सात वर्ष झाले, सात वर्ष. तुझ्या तुझ्या ह्याच्यावर लक्ष दे जा. काय जा त्या तिसरी टेस्ट, बिना रस्सी बिना डब्बा. जाओ.
आता काय जा की.
Very गुड.
रस्ता लागला. असंच होतंय चांगलं. इथं येतंय मग पुढं का नाही येणार? जा पुढं.
पुढं पण जा परू, जमतंय जावा पुढं.
इथं येतंय
जा आतल्या आतच जा ना, वरती कशी जा, आतल्या आतच जा.
आ? थांब जरा मग.
दम भरतय. पुण्यावरनं नंदबाई आल्या त्या. तर आता कार्यक्रम आहे ना, कार्यक्रमाची तयारी चालू आहे. चहा पाणी वगैरे सगळं झालंय. सावकाश सोनू, अहो हाताला येते की ताई हे
मग
गम.
जास्त नाही पीक.
ननंदबाईला जास्त का नाही पण थोडे चिक्कू मिळाले. हा खावा.
हा ना, थोडं काय ते दिले ते जाऊबाईंनाच देत आहे, नणंदबाईसाठी ठेवत नाही.
<laughs> ननंदबाईंना जास्त मिळत नाही हो, त्याला येऊन हजेरी द्यावं लागतंय.
जास्त काय काय सावकाश खाली, सावकाश सावकाश.
हा हम्म गोड आहे ते.
छान.
ह्या वर्षी लय बारीक झाले तो.
हम्म.
हा बारीक जरा रोग पडला ह्या वर्षी जरा.
बारीक झाले ते
असू द्या का
सावकाश.
पण धाबा पण नाही हो.
काहीच नाही, गेल्या वर्षी असंच जांभळ होतं,
हम्म.
ती समोरची काळी नाही.
काहीच नाही. हा सावकाश सोनू. अग हे घे ही घड, हे असं हे हे थापे असं वड वड
नको. अगं आई ते वरण दिसतंय, काळे नाही.
नाही का?
ए नको, तिला कुठं वर
बघ आता
आत्याला खाण्यापुरतं दे की.
नाही खाल्ले.
तर पूजेची तयारी चालू आहे ना, सगळेच माझ्या जावा ननंदबाई सगळेच आलेत गावात.
तिथलं देऊ काय?
त्यातनं वेळ काढून आले त्या भावजाला भेटायला,
मग
बिना खाता पिता चालले त्या.
आता खायचं घरात आपलं म्हणल्यानंतर खायचं.
<laughs> सावकाश आहे.
थांब की बघू दे की आधी.
ए नको बाई, सई ठेवू नको.
हाय हाय खावा पिकले ताजं.
हा.
काय
द्या नाही दे ना.
मी जाणार. या सगळे या सगळे तुम्ही पण आमच्या घरचे जांभळे खायला घे तू पण.
हा चाल चाल. हम्म हम्म पोरे बोलवायला तर या जांभळे खायला. ह्या वर्षी जरा रोग पडले तरी पण आहे तर हाय म्हणण्यापेक्षा आहे तर. चला
छोटे खूप ये की
वास का बाबांना ठेव,
काढते की परत
आजीला. हम्म आजी जुळे.
दिलत ना मिसरी असते आजी.
हम्म
आई हा
हम्म सोड. आता चालू ह्यांचं अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती बघा ते असं मिक्सर घेतलंय आणि खोलून ना ह्यांना तर काय पाहिजे तर हे असं साचा पाहिजे. तर माझ्या अगोदरच खोलून बसले, काही हरकत नाही, असं हे आपल्याला खोलायचंच होतं.
मला मला एक पाहिजे. आई आटलं मला ते.
तर खूप दिवस झाले मिक्सर घ्यायचं घ्यायचं असं चालू होतं.
मला मला मी ठरवणार कोणतं कोण घे.
दोनच मिनिटं, दोनच.
नाही
तर तुला खालचं देते, तू ते घे सोनू.
का गाई मी आज ठरवलेलं.
नाही बर चला.
मला खालचं.
तर सगळ्यांना दाखवायचं आहे मिक्सर.
किती भांडे?
भांडे बाय तीन.
दोन तीन तीन आहे. एक छोटासा
खूप दिवस झालं सईपरी मागे लागले होते, मिक्सर खराब आहे म्हणून मी त्यांना मिक्सर अजिबात देत नव्हते.
ही एक आहे हा मला मोठा आहे.
थांब तुला देते काढून.
असू छोटं काय नसतं. मी छोटे म्हणजे छोटी.
चला उचला आणि जावा आणि जावा, चला पळा.
अरे वा.
ते बॉक्स पण ठेव खाली सोनू.
हे माझं.
ते टीव्ही आणलं, फ्रीज आणलं, तर त्याच्यामधलं ते फोडायचं असतं ना ते, त्याच्यासाठी परत कुट्ट्यासाठी भांडणं आमच्या तर घरात असतात. हे बघा अशा पद्धतीचं मिक्सर आहे.
हे खूप काढ.
ते आता जुनंवाला मिक्सर काढणार आहे. तुम्हाला जुनंवाला मिक्सर जर दाखवलं तर मग चला अश्विन तू कशी वापरत होती.
ए, तुला हे कशाला पाहिजे?
बघा नवावाला मिक्सर, तर अगदी थोडक्या जागेमध्ये हे मिक्सर बसून जाते. जुनं मिक्सर बरोबर ह्या कडापा बरोबर बसत होतं. जुन्याला काय मी नावं ठेवत नाही नवीन आल्यानंतर, पण अगदी कमी जागेत हे मिक्सर बसून गेलेलं आहे. तर छान वाटतंय नवीन मिक्सर असं आणल्यानंतर आणि ठेवल्यानंतरही कधी वापरू असं प्रत्येकांना होतंय. आणि जुना मिक्सरचं जर बोललं तर हे शेवटी माझ्या लग्नातलं आहे, माझं आवडतंच आहे. तर ह्याला काय मी लगेच कुठं म्हणजे हे करणार नाही, अधूनमधून हे पण मिक्सर वापरणार. आणि दुसरी गोष्ट बघा तर खाली बॉडी पूर्ण असं खराब झाली होती, ह्याने वापर त्याने वापर, त्यामुळं आणि कोणाला नाही वगैरे काय बोलता येत नव्हतं. आदळा आपट भरपूर झाली ह्या मिक्सरला, तरीही मी ह्याला चिकाटीन चिकाटीन ना रिपेरी करून करून वापरत होते घरगुती. तर ह्याला पण मी वापरणार. आणि कोणाला जर आपल्या मळ्यामध्ये आत्या लोक वगैरे येतात ना, त्यांच्याजवळ जर मिक्सर वगैरे नसेल तर त्यांना मी देऊन टाकेन. एखाद्याला जुनं घ्यायला आवडत नाही, शेवटी मी अधूनमधून हे पण मिक्सर वापरत जाईन. तर चला, तर हे पण मिक्सर आता काढून ठेवते. आणि माझा नवा मिक्सर कसा वाटला हे पण सांगायला मला अजिबात सांगायला विसरू नका. सकाळचा सगळा स्वयंपाक संपलाय, भाताची खिचडी बनवायची आहे, भजे राहिलेत, भज्याची आमटी करायची आहे, छान चार भाकरी करायची आहेत. तर असं माझा दिवसभराचा ब्लॉग होता बघा, कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि परी पोहायला शिकली हे सगळ्यात माझ्यासाठी आजचा माझा महत्त्वाचा दिवस आहे. तर छान वाटलं मला. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.